नगर जिल्ह्यात उद्योगांना चालना देण्यासाठी तसेच नवउद्योजक घडवण्यासाठी जिल्ह्यात तालुका निहाय जागरूकता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. खासदार निलेश लंके यांनी सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योग मंत्री जतीनराम मांझी यांची बुधवारी भेट घेतल्यानंतर हा कार्यक्रम घेण्याचे मंत्री मांझी यांनी मान्य केले. जिल्ह्यात नव्या उद्योगांना चालना, नवउद्योजक घडवण्यासाठी त्यांना आर्थिक पाठबळ मिळावे या हेतूने खासदार निलेश लंके यांनी मंत्री मांझी यांची भेट घेऊन चर्चा केली. नगर जिल्ह्यात नवे उद्योग उभारणीसाठी मोठी संधी असून सुपा पारनेर ही औद्योगिक वसाहती झपाट्याने विकसित होत आहे. या वसाहतीमध्ये अनेक परदेशी कंपन्यांनी आपले उद्योग सुरू केले असून राज्यातील मोठ्या औद्योगिक वसाहतीकडे या वसाहतीची वाटचाल सुरू आहे. या वसाहतीसह जिल्ह्यातील उद्योजकांना उद्योग सुरू करण्याची संधी उपलब्ध करून देण्याच्या हेतूने खासदार लंके यांनी पुढाकार घेत मंत्री मांझी यांची भेट घेत सविस्तर माहिती दिली. खासदार लंके यांनी दिलेल्या माहितीवरती प्रभावित होऊन मंत्री मांझी यांनी नगर जिल्ह्यात जागरूकता कार्यक्रम घेण्यास मान्यता दिली. नगर जिल्ह्यात उद्योगाची रूपरेषा ठरवण्यासंदर्भात तसेच सूक्ष्म, लघु, मध्यम मंत्रालयाअंतर्गत असणाऱ्या योजना लवकरच प्रथम प्रत्येक तालुक्यात आणि त्यानंतर जिल्ह्याच्या ठिकाणी जागरूकता कार्यक्रम घेण्यात येणार आहे. आर्थिक सहाय्यासाठी मार्गदर्शन. सूक्ष्म, लघु व मध्यम मंत्रालयाअंतर्गत उद्योजक वाढीसाठी व प्रोत्साहनासाठी केंद्र सरकारच्या विविध योजनांचा प्रचार प्रसार करण्यात येईल व तात्काळ उद्यम आधार रजिस्ट्रेशन असलेल्या उद्योजकांना आर्थिक सहाय्य देण्याकरिता योग्य ते मार्गदर्शन करण्यात येणार आहे.